नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. चिमूर बाजार समिती जात पिवळा, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात पिवळा, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढाणकी बाजार समिती जात पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. नेवासा बाजार समिती जात पांढरा, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात पिवळा, आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे अकरा आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे दोन आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक सात हजार सातशे नव्वद क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक तीन हजार पाचशे क्विंटल, जालना बाजार समिती आवक दोन हजार सहाशे बावीस क्विंटल, अकोला बाजार समिती आवक एक हजार आठशे बावीस क्विंटल आणि वाशिम बाजार समिती आवक एक हजार आठशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती वीस हजार तीनशे तेवीस क्विंटल आणि या दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सत्तावीस हजार पाचशे छप्पन्न क्विंटल, म्हणजे आवक सात हजार दोनशे तेहतीस क्विंटलने इथे वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण वीस रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.